हे कोमल, बरं, राग कसा आहे? बरोबर आहे.
तर हे हाय, कसं काय? Welcome back to new vlog.
तर इथं आमची शूटिंग चालू झालेली आहे आता. यांचं घर आहे, यांच्या घरामध्ये शूटिंग चालू आहे आमची. हे इथं एक सीन आहे, हे इथं बेडरूम मधला सीन आहे पहिला. मी, सौरव आणि काका पण आहे तिथं. तर कसं वाटेल काका आज?
मस्त.
मस्त ना?
एकदम बढिया.
बरोबर आहे. काय तो हे यांचंच पूर्ण पूर्ण म्हणजे घर लय मोठं आहे यांचं, यांचंच घर आहे पूर्ण. बघू आता पुढं काय होतं. तर हे आमचे डायरेक्टर आहेत.
तर गाईज, फायनली शूटिंगला स्टार्ट झालेलं आहे भाईचान, तुम्ही आता बघू शकता. हे इथं आपला भाई उभा आहे, अक्षय भाई, आणि हे इथं आपले कॅमेरामॅन आणि हा आपला सौरभ भाई. चालू झालेलं आहे आता, बघा तुम्ही.
टप्पालपेटी शैलू, काय रे तुझ्या हिंमत? सॉरी सॉरी.
चुकलंय.
काय रे, तुझ्या अशी म्हणायची हिंमत कस काय झाली?
लय मेहनत चालू आहे इथं, तुम्ही बघू शकता.
बात तो सही है।
अहो सॉरी साहेब, मी इथं नवीन आहे.
बरं बरं बरं, ठीक आहे. काय आणलं मग आज?
साहेब, तुमच्या दुकानाचं मीटर.
इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास.
तर गाईज, आपल्या सौरभ भाईचा पण रोल आलेला आहे. तुम्ही बघू शकतात की तो इथे बसलेला आहे आता. तर 2च मिनिटात त्याची बी ॲक्शन चालू होईल आणि तुम्ही असंच आपल्या ब्लॉगमध्ये जुडलेले राहा, कारण की खूप मजा येणार आहे आता.
दादा, टप्पलपेटी शैलूचं घर कुठे आहे?
तर गाईज, आता घरावर आलेलो आहेत आम्ही शूट करायसाठी. तुम्ही बघू शकतात आपले सर्व इथं फॅमिली मेंबर्स जमा झालेले आहेत.
तुम्ही किती नाही मारत ना नका की?
हा हा.
मौसम तो ऐसा लग रहा है दिल गार्डन गार्डन हो रहा है, बहुत मजा आ रहा है यहाँ पे.
This is nice.
भाई यहाँ पे क्या हो रहा है? भाई यहाँ पे क्या हो रहा है?
हे सगळं
काही गोड खातो का जास्त?
लेच क्यूट आहे.
गोड न खातो.
म्हणजे तुम्ही बाहेरून आणलेले काय, विकत आणलेले?
नाही, हे पिल्ले होते. आम्ही मांजर ती वेली इथं आपली.
तर खूप जास्त मजा येते इथं. अरे सॉरी, लागलं तुला. तर खूप जास्त मजा यायला लागली इथं. कसं वाटायला? कारण कसं वाटतंय सौरव?
एकदम Feeling ढगात.
सौरवला आल्या आल्या सौरवला एक रोल भेटला तिथं बसायचा, म्हणजे लय भारी वाटलं.
लय भारी.
आणि थोडासा टाइम चाललाय, कारण की सगळे कलाकार जे आहेत आपले नवीन नवीन कलाकार आहेत, फ्रेशर आहेत एकदम.
फ्रेशर.
नवीन स्टार्टअप असल्यावर असंच होत असतंय. तर ब्लॉगला पूर्ण बघा अँड चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. लाईक करा अँड कमेंटमध्ये सांगा की कसं वाटतंय आणि आमची जी वेबसिरीज येईल ती नवीन नक्की बघा. तर असंच आता कंटिन्यू करू. आता माहिती नाही, हे आमच्या भावना जरा जास्त टाइम खाल्ला आमचा. <laughs>
ये बड़ी अच्छी बात कही आप.
चूल चूल आणि मूल.
हे घरचं जेवण आहे हे.
घरचं जेवण तेवढं आहे म्हणा. हे गाव आहे जिथं आमचं शूट चालू आहे सध्याच्याला. या घरामधलं म्हणजे ह्या वेबसिरीजमधली जी फॅमिली आहे त्यांचं हे घर पूर्ण आहे. म्हणजे जी वेबसिरीजमध्ये जी पूर्ण फॅमिली येणार आहे ना, वेबसिरीजमध्ये जी फॅमिली आहे, हे घर त्यांचंच आहे सगळं.
तुम्ही जा तिकडे.
हे एवढं मोठं जे घर आहे त्यांचंच आहे. स्वर्ग, स्वर्ग नाव आहे घराचं. स्वर्गाचे घर म्हणलं तर.
बात तो सही है.
भारी आहे. तर बघू आता पुढचा सीन काय आहे. तर असंच कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. तर घरामध्ये आणखीन पण सीनचा शूट चालू आहे आणि हे आमच्या मामी येतं.
हे आमच्या मामी.
हो मामी, हे आमच्या मामी येतं, म्हणजे माझ्या मामी येतं शूट मधल्या. ते माझे भाऊ इकडे गेले ते. मामी, कसं वाटतंय तुम्हाला?
खूप छान, खूप छान.
बरं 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 भाऊ कुठे गेले? शूटिंग काय घ्यायले काय आमची? ऍक्शन.
Camera rolling,
action. जमलं.
मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है.
काय रे शेलू, आज बरं लवकर उठलास?
बरं ते सगळं राहू दे आत्या, मला एक गोष्ट सांग, तू आज खाली हात कस काय आली बरं? ओके.
स्टार्ट.
चालेल ना? तुम्ही बसा इथं. अहो वहिनी, सुवासिनी तयार आहे का?
हो, तयार होत आहे.
बरोबर, ठीक आहे, या लवकर घेऊन तिला.
दिसत आहेस तू, ठीक आहे, तिच्याकडे बघून बोलायचं.
क्या बात है. हा, ठीक आहे.
सुहासिनी बहिणीला जसं वाक्य बोलतोय त्या पोझिशन तुझं वाक्य आलं पाहिजे.
ना, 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 ना. ना, तसं तसं. Okay okay.
चल चलो.
त्याला तिथून येऊ देऊ, यायला तिथं पुन्हा तिथं घेऊ.
बाहेरून.
कसं हा, बाहेरून दाखवू, कारण डायरेक्ट त्यांच्या समोर आल्यावर डायरेक्ट त्यांच्या समोर थोडी बोलता येणार.
नाही, नाही, थांबा.
चल ये मला.
ए सेलू, चल येते मी आता.
अरे बाप रे, अरे काय बाई बाबा ही, अरे किती भरले त्या थैल्यामध्ये? अजून काय चीट मीठ कपडे लाता काय घेऊन जाता का अजून? अरे भुकेली बाई, हा, हेच घेतो, भुकेली बाईच बरं.
हे प्रभू, हे प्रभू. हे इकडचं तर ओके झाले, फक्त राहिलं त्या शब्दाला धरून
रेडी? फक्त आपल्याला वेळेस घेऊन जाते तेवढ्यासाठी आपण ब्लॉक चेंज केले.
ठीक आहे, इथूनच ना.
हसू नका. रेडी दादा, रेडी? मागे जा, फ्रेम आउट व्हा.
स्टार्ट. देते बाबा. कोमल त्यांना बाबा म्हणून आवाज देणार, ठीक आहे. त्याच्यानंतर शेलू बळीराम जवळ येतो, ही ॲक्शन झाली. त्याच्यानंतर डायलॉग काय राहील बरं, तुम्ही तुमच्या बहिणीला सांगितले तर नाही ना मुलाकडचे येत आहेत म्हणून? हा.
समजा असं रागामध्ये समजा असं करतो ना. हा, ते सर एक मिनिट दाखवते काय तर हे कोमल काय.
फक्त एक कोमल मोठ्या आवाजात.
ठीक आहे, इथून येतो.
पुन्हा आपल्याला कोमलचा ब्लॉक घेणं इकडनं.
एक मिनिट हा. पहिले फक्त एक कोमल आहे ना?
हा.
हा, एक कोमल.
एक कोमल, हा ठीक आहे. बाद मध्ये
तेला काय, कोमलला काय म्हणायचं?
कोमल फक्त तिथून काय करणार, ऍक्शन करणार, बघणार, काहीच नाही म्हणायचं, ठीक आहे. त्याच्यानंतर मग तुझा नेक्स्ट डायलॉग राहील, कोमल गरम पाणी टाकून दे ना पटकन, आंघोळीला उशीर होत आहे.
ए कोमल.
ओके.
राहू दे. तिथंच, तिथंच, तिथंच. हलू नको तिथं.
हा, ठेवा ठेवा. पुढचा डायलॉग तुमचा.
कोमल
ऍक्शन.
कोमल, गरम पाणी टाकून दे बरं आंघोळीला, उशीर होत आहे मला. बरं, राग कसा आहे, बरोबर आहे?
हा, व्यवस्थित आहे, व्यवस्थित आहे. आता बळीरामची इंटरव्ह्यू.
बळीरामची इंटरव्ह्यू जरा वडिलाची, त्यांना बोलवा.
तिकडूनच घेऊ, इथूनच घेऊ.
हा, तुम्ही तिथून एंट्री घेता घेताच बोलत यायचा. काय त्यांचं त्यांना सांगून द्या.
सेलू, एवढ्या आवाजात का बोलतोस तिला?
बघून, ठीक आहे. मग कोमलचं
हो, आता देते
समोर द्यायचं का?
मग कोमलचं काय होईल ना?
Ready, start.
कोमल, एक कप चहा देशील बेटा मला?
हो, देते बाबा.
तर आमचा म्हणजे आमची शूटिंग आता पूर्ण झालेली आहे. म्हणजे एका एपिसोडची जी शूटिंग होती ती पूर्ण झाली. आता आम्ही तर चहा वगैरे घेऊन आम्ही आता परत जाणार आहेत. आज थोडा उशीर झाला आहे का नाही रे? भाई, कसं वाटलं सौरवला? मला असं वाटतं की बोर झालं.
बोर नाही झालं.
पण आता असंच कंटिन्यू करू. परत आता पुढच्या संडेला यायचं आहे आम्हाला. बघू आता. तर आजचा ब्लॉग इथंच संपतो. तर ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा अँड कमेंट करा आणि समजात मेन म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. <laughs> समजात मेन म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. चालतंय, भेटूया नवीन एका ब्लॉगसोबत. तर तोपर्यंतसाठी बाय.